भारतामध्ये दररोज किती रेल्वे धावतात माहितीये का? बहुतेकांना अंदाजही नसेल, पण हा आकडा ऐकला की कोणाच्याही डोळ्यात आश्चर्याने चमक येईल. केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी सांगितलंय की भारतात रोज तब्बल अकरा हजार सातशे चाळीस ट्रेन धावतात. हो, अगदी दररोज. आणि ही संख्या कोविडपूर्वी काळापेक्षा जास्त आहे. आज मेल एक्सप्रेसच्या गाड्याही विक्रमी वाढल्या आहेत. एक हजार सातशे अडुसष्ट वरून थेट दोन हजार दोनशे अडोतीस. रेल्वेने I I T मुंबईच्या मदतीने वेळापत्रक वैज्ञानिक पद्धतीने सुधारलं, थांबे कमी जास्त केले, वेग वाढवला, मेंटेनन्सचे योग्य नियोजन केलं आणि ऑन टाइम परफॉर्मन्सही सुधारला. आज देशात एकशे चौसष्ट वंदे मातरम गाड्या धावत आहेत आणि लवकरच स्लीपर व्हर्जनही येणार आहे. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला इंस्टाग्रामवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.